आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी फडणवीसांची अमित शहांकडे मदतीची मागणी. महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यातील शेतकरी संकटात सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांना सविस्तर निवेदन देऊन NDRF कडून आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी केंद्र सरकारची मदत अत्यावश्यक आहे. बुधवारी फडणवीस, अजित पवार आणि शिंदे यांनी पूरग्रस्त गावांची पाहणी केली. यावेळी मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करून मदत दिली जाईल असे आश्वासन देण्यात आले. खरीप 2025 साठी शासनाने मदत पॅकेज जाहीर केले आहे. राज्यातील 31.64 लाख शेतकऱ्यांना 2,215 कोटी रुपयांची मदत मंजूर झाली आहे. हिंगोलीला 231 कोटी, बीडला 53 कोटी, धाराशिवला 189 कोटी, लातूरला 2.35 कोटी तर नाशिकला 3.82 कोटींची मदत जाहीर झाली आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या न्यूज जंक्शन चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.